Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चोरीचे भंगार नेणाऱ्या दोघांना हातकणंगले पोलिसांनी केली अटक. टेम्पोतून चोरीचे भंगार नेत असताना 180 किलो लोखंडी भंगारासह तारदाळ येथील दोघांना सोमवारी हातकणंगले पोलिसांनी अटक केली. भारत अशोक गोसावी, वय 32, राहणार समर्थनगर तारदाळ व राज उत्तम जुवे, वय 22, राहणार मुकुंदनगर तारदाळ अशी दोघा संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडील 1,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस हवालदार मच्छिंद्र पटेकर, समीर मुल्ला, संग्राम पाटील, अतुल निकम, अमित भोरे गस्त घालत असताना पेठा भागात असलेल्या भारत पेट्रोल पंपावर छोटा टेम्पो थांबल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यातील भंगाराविषयी संशय आल्याने त्यांनी भारत गोसावी व राजू जुवे यांच्याकडे चौकशी केली. त्यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.